श्री स्वामी समर्थ. सुरुवातीला सर्व महिलांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत हा महिलाचा सर्वात आवडीचा सण असतो. मकर संक्रांत म्हणलं की महिलांमध्ये उत्साह भरतो आणि नवीन वर्षातील म्हणजे जानेवारी महिन्यातील पहिला सण असल्यामुळे आपण देखील उत्साही असतो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तीळ सांडू नका आमच्याशी भांडू नका, तीळ सांडू नका आमच्याशी भांडू नका, असं म्हणून आपण एकमेकांना तिळगुळ वाटत असतो. यावर्षी मकर संक्रांत कशावर आहे, कोणता रंग घालायचा नाही, काय खायचे नाही, कोणत्या बांगड्या घालायच्या नाहीत, याच्यावर आजचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला आपण मकर संक्रांत केव्हा साजरी करतो, तर सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजेच एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, तेव्हा आपण मकर संक्रांत साजरी करत असतो. सूर्य हा दर महिन्याला राशी बदलत असतो आणि जेव्हा मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो त्या दिवशीचा दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस होय. यावर्षी म्हणजे 2025 या साली मकर संक्रांत कधी आहे ती मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर यावर्षी म्हणजे 2025 या साली 14 जानेवारी 2025 वार मंगळवार या दिवशी मकर संक्रांत आहे. तर शक्यतो मकर संक्रांत ही 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी किंवा 13 जानेवारीला जास्तीत जास्त येत असते. जास्तीत जास्त 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत ही असते. तर आता मकर संक्रांतीचे फल काय आहे ते मी तुम्हाला सांगते. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 वाजता म्हणजे 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि तेव्हा मकर संक्रांतीच्या दिवसाला सुरुवात होणार आहे. तर आता संक्रांत म्हणजे 14 जानेवारीच्या दिवशी आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये म्हणजे शुभ मुहूर्त काय आहे, किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत वौसा देऊ शकतो हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. संक्रांतीचा पुण्यकाल म्हणजेच संक्रांतीचा शुभ मुहूर्त या दिवशी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 म्हणजे जवळपास दिवसभराचा मुहूर्त असल्यासारखा संक्रांतीच्या दिवशी मुहूर्त आहे. 8:54 तुम्ही संध्याकाळी 4:54 कधीही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन देवीला वौसा देऊ शकतात, रुक्मिणीला. तर आता आपण असं मानतो की हे संक्रांत कशावर तरी आलेले आहे, मग त्या दिवशी हिंदू धर्मानुसार हे खायचं नाही किंवा हा रंग घालायचा नाही. तर यावर्षी मकर संक्रांत कशावर आलेली आहे ते मी तुम्हाला सांगते. संक्रांत म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हे काय आहे, एक देवीचंच रूप आहे.
तर संक्रांतीच्या दिवशी त्या देवीनं ज्या गोष्टी परिधान केलेल्या असतात त्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. म्हणजे देवीनं ज्या गोष्टी घातलेल्या आहेत त्या गोष्टी त्या दिवशी आपल्याला घालायच्या नसतात. तर या दिवशी यावर्षी बघा 2025 साली मकर संक्रांत कशावर बसून आली आहे, तर तिचं वाहन आहे यावर्षी वाघ. ती वाघावर बसून आलेली आहे. तर तिचं उपवाहन आहे घोडा. त्याचबरोबर तिनं पिवळं वस्त्र घातलेलं आहे, म्हणून या वर्षी आपल्याला पिवळी साडी किंवा पिवळ्या कलरच्या बांगड्या घालायच्या नाहीत. पिवळं सोडून तुम्ही कोणताही कलर घालू शकता. त्यानंतर तिनं शस्त्र हातात घेतलं आहे गदा. त्याचबरोबर केशराचा तिनं टिळा लावलेला आहे, म्हणून या दिवशी आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही. परत ती वयाने यावेळेस कुमारी आहे आणि बसलेल्या अवस्थेत आहे. त्याचबरोबर तिने वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे. त्यामुळे आपल्याला आपण संक्रांत म्हणलं की छान आवरत असतो, छान काठापदराची साडी वगैरे घालत असतो, त्याचबरोबर चांगला मेकअप करत असतो आणि गजरे देखील लावत असतो. तर या दिवशी आपल्याला तिनं वासासाठी जाईचं फूल घेतलेलं आहे, म्हणून जाई जुईचे गजरे यावर्षी लावायचे नाहीत. आपण दुसरे कुठलेही कलर कुठलेही गजरे लावू शकतो, मोगऱ्याचे वगैरे, पण जाई जुईचे गजरे यावर्षी लावायचे नाहीत. तिची जात आहे सर्प म्हणजे साप. परत तिनं भूषण म्हणून मोती धारण केलेला आहे, मोती घातलेला आहे. परत तिचं वार नाव आणि नक्षत्र नाव आहे महोदरी आणि सामुदायिक मुहूर्त आहे 45. ती कुठून कशी येते संक्रांती मी तुम्हाला सांगते आता. ती पूर्वेकडून निघाली आहे, पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेकडे पाहत आहे. हे झाली संक्रांती. या दिवशी कशावर बसलेली आहे, कोणता रंग तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, कोणता कलर घालायचा नाही, कोणत्या बांगड्या घालायच्या नाहीत, कोणता गजरा लावायचा नाही, याची सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता संक्रांतीच्या दिवशी काय काय दान केलं पाहिजे, तर संक्रांतीच्या दिवशी नवीन छोटे छोटे भांडे, त्याचबरोबर गाईला घास दिला पाहिजे, गुळांचं दान केलं पाहिजे, अन्नदान केलं पाहिजे, तिळाचं दान केलं पाहिजे, वस्त्रदान केलं पाहिजे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुमच्या हाताने जेवढं होईल तेवढं या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दान करायचं आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असती भोगी, म्हणजे आमच्याकडे त्याला भोगी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. भोगीच्या दिवशी ज्या ज्या भाज्या आहेत ह्या ऋतूमध्ये त्या सर्व भाज्या मिळून मिक्स भाजी केली जाते आणि बाजरीच्या भाकरी आणि त्याला तीळ लावले जातात. अशा प्रकारचं आमच्याकडे त्या दिवशी जेवण बनवलं जातं. तुमच्याकडं कोणत्या पद्धतीचं जेवण बनवलं जातं आणि भोगी कशी केली जाते हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसऱ्या दिवशी असते संक्रांत. संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो आणि सगळ्यांना किंवा तिळगुळाच्या पोळ्या बनवल्या जातात आणि सगळ्यांना तिळगुळ दिलं जातं, कारण या दिवसामध्ये खूप थंडी असते. आणि हे जे सगळे पदार्थ आहेत, बाजरीची भाकरी म्हणा, तीळ म्हणा, गूळ म्हणा, हे उष्ण आहेत, म्हणून या दिवसामध्ये शरीरासाठी हे अतिशय पोषक असतात. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असती किंक्रांत. आदल्या दिवशी भोगी आणि दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर किंक्रांत आपण का साजरी करतो? तर संक्रांत जी आहे तिने क्रिकाशूर नावाचा जो राक्षस आहे तो किंक्रांतीच्या दिवशी मारला, म्हणून किंक्रांत हा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर आपण संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करत असतो. ते सुगड पूजन कसे करायचे, ते करत असताना कोणत्या चुका करायच्या नाहीत त्याचा मी सेपरेट व्हिडिओ चॅनलवर टाकणार आहे. त्याचबरोबर भोगी कशी करायची हे सगळ्याचा एक व्हिडिओ बनवून मी लवकरच आपल्या चॅनलवर टाकणार आहे. फक्त आता तुम्हाला थोडक्यात सांगते की संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ, गुलाबजल टाकून आंघोळ करायची. त्याचबरोबर सूर्याला आपल्याला त्या दिवशी जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा उरकून घ्यायची आहे आणि त्या दिवशी कठोर बोलणे टाळायचे आहे, म्हणजे आपल्या तोंडातून वाईट शब्द कुणालाही गेला नाही पाहिजे. फक्त त्या दिवशी गोडच म्हणजे चांगले बोलायचे आहे आणि प्रत्येकाला तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणायचे आहे. त्यामुळे त्या दिवशी वाईट शब्द कुणालाही वापरायचे नाहीत. घरात वातावरण देखील प्रसन्न आणि चांगलं ठेवायचं आहे आणि तुम्ही देखील त्या दिवशी फ्रेश राहायचं आहे. कारण महिलांचा सगळ्यात आवडता सण म्हणला तर वर्षभरातील दोनच सण असते, ते एक वटपौर्णिमा आणि दुसरा म्हणजे संक्रांत. हा व्हिडिओ आवडल्यास.